जग चांगलं नाही म्हणून आपण जगाला नावं ठेवत बसतो, पण खरं तर आपला शत्रू हा आपल्या घरातीलच किंवा आपल्या परिचयाचाच असतो. अशा लोकांशी नेमके कसे वागावे आणि त्यांना कसे ओळखावे ते आज आपण जाणून घेणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला नक्कीच तुमच्या जवळच्या शत्रूची जाणीव होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नेमकं कोणाशी आणि कसं वागायचं ते, न भांडता शत्रूशी आणि मूर्ख लोकांशी कसे वागायचे ते. प्रत्येकाच्या आयुष्यात एक ना एक शत्रू असतोच किंवा आजूबाजूला आपल्या अशी मूर्ख लोकं असतात की जे आपल्याला जाणून बुजून त्रास देत असतात. तर अशा लोकांशी आपले वादविवाद, भांडण होत असतात आणि त्यामुळे आपल्याला खूप त्रास सहन करावा लागतो. आपण कोणत्याही प्रकारे वागलो तरीही लोकं आपल्याला त्रासच देत असतात. मग अशा लोकांशी कसे वागावे ते आपल्याला कळत नाही, तर अशा लोकांशी भांडत बसायचं नाही. आपल्यामध्येच असे काही बदल करायचे की त्या लोकांना शांत बसावेच लागेल. तर आपण आपल्याला त्रास देणाऱ्या मूर्ख लोकांशी नेमके कसे वागावे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत तुम्हाला ऐकावा लागेल. मनाच्या शांतीला तुमची ताकद बनवा. कित्येक वेळा काय होतं, आजूबाजूला आपल्या असलेली मूर्ख लोकं आपल्याशी सतत जोरजोराने भांडायला येतात, काही ना काही कारण शोधतात आणि सतत वाद करत असतात आणि अशा लोकांमुळे आपले जगणे हे नकोसे होते. पण एक लक्षात घ्या, जास्त जोराने ओरडून, आरडाओरडा करून, पुढच्या व्यक्तीला अपशब्द बोलून, शिव्याश्राप देऊन केलेले भांडणाचा काहीच उपयोग नसतो. तिथे जर तुम्ही शांत बसलात तर हा तुमचाच विजय होणार आहे. कारण समजून घ्या, जी व्यक्ती जोरजोराने ओरडतो, समोरच्या व्यक्तीला नको तसे बोलतो, त्याची समाजात अजिबात रिस्पेक्ट केली जात नाही, त्याची चार लोकांमध्ये अजिबात किंमत केली जात नाही. तो भांडखोर आहे असेच त्याचे नाव पडलेले असते. त्याचे व्यक्तिमत्व एक भांडखोर व्यक्ती म्हणूनच ओळखले जाते. तिथेच तुम्ही जर शांत राहिलात तर चार लोकांमध्ये तुम्ही संयमी म्हणून, समजूतदार म्हणून ओळखले जाल आणि शांत संयमी लोकांच्या आजूबाजूला चांगल्या लोकांचा संपर्क असतो. शांतीचा मार्ग समजून घेतला तरच लक्षात येईल. समजा एखादी व्यक्ती येऊन तुमच्यावर जोरजोराने ओरडून तुम्हाला वाटेल तसे बोलून जात असेल तर तुम्ही हसून पुढे गेलात तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही जिंकला आहात. कारण ओरडणाऱ्या व्यक्तीने स्वतःची मानसिकता, स्वतःची ताकद खराब करून घेतलेली असते आणि शांत बसणारा व्यक्ती स्वतःची मानसिकता आणि मनशांती या दोन्ही गोष्टी जपतो आणि स्वतःचे व्यक्तिमत्वही उंचावतो. शांत राहणे म्हणजे आपण कमकुवत आहे असा त्याचा अर्थ होत नाही, तर शांत राहणे म्हणजे संयमी, समजूतदारपणाची लक्षणं आहेत.
आजपर्यंत कोणाच्याही भांडून ओरडून हा विजय झालेला नाही. जर समोरचा भांडतोय म्हणून आपण देखील त्याच्याशी भांडत बसलो, त्यालाही आपण अपशब्द वापरून आपल्यातूनच त्याच्यात काही फरक राहणार नाही. तर समाजात आपले वेगळे व्यक्तिमत्व निर्माण करायचे असेल तर भांडायचं नाही, तर शांत राहायचं. जिथे गरज असेल तिथेच बोलायचं आणि आपल्या शब्दांची किंमत ही टिकून ठेवायची. भांडून आपली मनशांती हरवते, तिथेच शांत राहून आपली मनशांती आपल्याजवळ टिकून राहते. मग तुम्हाला काय आवडेल, भांडायला की शांत राहायला, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमची विचारशक्ती जास्त स्ट्रॉंग ठेवा, शरीर आणि स्ट्रॉंग राहा, पण त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त विचारशक्ती स्ट्रॉंग ठेवा. ज्याची विचारशक्ती जास्त आहे त्याला या जगात कोणीच हरू शकत नाही. जो हुशारीने विचार करून प्रत्येक गोष्ट करतो त्याला समोरचा व्यक्ती कितीही हुशार असला तरीही हरू शकत नाही. प्रत्येकाला वाटते आपल्या शरीरामध्ये ताकद हवी, तर नाही, आपल्या बुद्धीमध्ये जास्त ताकद असायला हवी. ते म्हणतात ना, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ असते. ती कशी बघा, जर एखादी व्यक्ती आपल्याशी भांडायला आला तर तो रागारागा जोरजोराने आकांत करून ओरडून आपल्याशी भांडेल, पण त्या ठिकाणी तुम्ही शांत बसून विचार केलात की याच्याशी भांडणे योग्य आहे का, आणि असेल तर योग्य उत्तर शब्दात त्याला उत्तर देणे योग्य ठरते. समोरचा भांडण दंगा करून जर आपल्याला हरवण्याचा प्रयत्न करत असेल तर ते चुकीचे आहे. आपण शांत राहून स्वतः विजयी व्हायचं आणि जो व्यक्ती विचार करून रिॲक्ट होतो तो कधीच हरत नाही. अशा मूर्ख लोकांशी भांडत बसण्यापेक्षा हुशारपणा, आपली विचारशक्ती वाढवा. रोज काहीतरी नवीन शिका, पुस्तकं वाचा, स्वतःच्या चुका शोधा आणि त्या चुकांमधून अनुभव घ्या. स्वतःचे ध्येय स्वतःला सिद्ध करण्यापाठीमागे धाव घ्या. मूर्ख लोकांच्या नादी लागून वेळ वाया घालवण्यापेक्षा विचार शक्तीचा वापर करून स्वतःला मोठे करा. आणि जर तुम्हाला कोणी मुद्दामून त्रास देत असेल तर आपल्या भविष्यातील विचार करा आणि मगच उत्तर द्या. हुशार लोक तीच असतात जे शांत राहून समोरच्या व्यक्तीला हरवतात. शस्त्र नाही तर शब्दाने समोरच्याला शांत करतात. त्यामुळे हुशार बना आणि विचारशक्ती वाढवा. मूर्खांच्या नादी लागू नका. नेहमी धीर संयम ठेवा. वेळेला आपल्या मुठीमध्ये, आपल्या नियंत्रणात करण्याची ताकद आपल्या संयमामध्ये असते. ज्यांच्याजवळ संयम आहे त्यांच्यासाठी कठीणातील कठीण परिस्थितीसुद्धा शिल्लक वाटायला सुरू होते. ज्याच्याकडे धीर आहे, संयम आहे, तो व्यक्ती जगातील कोणत्याही संकटांना सामोरे जाऊ शकतो आणि त्यातून बाहेर देखील पडू शकतो. ज्यांच्याजवळ संयम आहे तो असंख्य अपयश आले तरी अपयशी होऊ शकत नाही किंवा शांत तो शांत बसतो. ज्याच्याजवळ संयम आहे त्याला कितीही मूर्ख लोक भेटले तरी त्यांना हँडल करण्याची ताकद त्यांच्या संयमामध्ये असते. जर समजा एखादी व्यक्ती येऊन तुम्हाला त्रास देत असेल, तुमच्याशी भांडत असेल किंवा आणखी काहीही करत असेल तर तुम्ही फक्त हसलात आणि त्याच्याकडे लक्षच नाही दिले तर विचारात कोण पडेल, तुम्ही की समोरचा?
नक्कीच समोरचा व्यक्ती विचारात पडेल की याला असा त्रास देऊन सुद्धा हा शांत कसा? ज्या कारणाने स्वतःला हँडल करता येते त्या लोकांना कोणीही त्रास देऊ शकत नाही. तर हा संयम तुमच्या स्वभावात कसा ठेवाल? बघा, ज्या वेळेला एखादी व्यक्ती मुद्दामून तुम्हाला त्रास देत असेल त्यावेळेला मोठा श्वास घ्या, काही थोडे सेकंदच विचार करा की मी जर याला प्रत्युत्तर दिले तर माझा काय फायदा होईल. आणि जर तुमच्या मनाने तुम्हाला सांगितले की तुझा फायदा होईल तर तुम्ही त्याला नक्की प्रत्युत्तर द्या, आणि फायदा नाही, फक्त मनाची अशांतीच मिळणार आहे तर तुम्ही त्या व्यक्तीला प्रत्युत्तर देऊ नका. संयमी व्यक्तींमध्ये शांत राहून समोरच्या व्यक्तीला थकवण्याची, हरवण्याची ताकद असते. आजची वेळ उद्या राहत नाही, वेळही बदलते, त्यामुळे शांत राहा, संयमी राहा आणि धीर धरा. या तुमच्या सेवेमुळे समोरची व्यक्ती एक ना एक दिवस तुम्हाला नक्कीच शरण येईल. रागात प्रत्युत्तर करू नका. तुम्हाला जर त्रास देणाऱ्या लोकांना हँडल करायचे असेल तर कधीच रागात प्रत्युत्तर देऊ नका. जी लोकं हुशार असतात ती लोकं शस्त्राचा नाही तर शब्दाचा वापर करतात. त्यांच्या शब्दांचा मारा देखील समोरच्याला ताकदवान व्यक्तीला देखील घायाळ करतो. समोरचा व्यक्ती सतत आपल्याशी भांडत असेल आणि आपल्याला तर भांडायचं नाही, पण आपल्याला राग तर येतोय, तो शांत कसा करायचा? तर काही टिप्स वापरूया. कमी शब्दात उत्तर द्या. तुमचे जितके शब्द कमी आणि मूल्यवान असतील तितका समोरचा व्यक्ती शांत बसेल. त्यानंतर तुमच्या बोलण्यामध्ये आत्मविश्वास असायला हवा. तुमच्या हावभावामध्ये भीती नसायला हवी. तुम्ही ज्या वेळेला समोरच्या व्यक्तीला कमी शब्दात आत्मविश्वासाने न घाबरता उत्तर देता त्यावेळेला तो व्यक्ती विचार करायला भाग पडतो आणि शांत बसायला देखील भाग पडतो आणि आपल्यावर जास्त भांडण करण्याची वेळच येत नाही. जास्त बोलून स्वतःची गणना मूर्खांमध्ये करायची नाही. कमी शब्दात जो योग्य संभाषण करतो तो हुशार व्यक्ती म्हणूनच ओळखला जातो, इतकेच लक्षात ठेवा. आणि म्हणून इथून पुढे समोरचा रागराग करतोय म्हणून आपण देखील रागराग करायचा नाही. बुद्धीच्या ताकदीचा वापर योग्य ठिकाणी करा. जंगलातील सिंह जर जंगलामध्ये भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्याकडे लक्ष देत बसला तर तो जंगलावर राज्य कधी करणार? आपल्या आयुष्यात बरीचशी लोकं येतील जे आपला अपमान करतील, आपल्याला त्रास देतील, आपला कमीपणा करतील, आपल्या मार्गामध्ये खूप अडथळे आणतील, आपल्या ध्येयावरून आपले लक्ष विचलित करण्याचा देखील प्रयत्न करतील. तर आपण अशा लोकांना दुर्लक्ष करण्याची कला अवगत करून घेतली पाहिजे. स्वतःला स्ट्रॉंग, खंबीर बनवले पाहिजे. आपल्या बुद्धीचा, आपल्या ताकदीचा वापर अशा लोकांना उत्तर देण्यामध्ये करायचा नाही. मूर्ख लोकांच्या नादी लागून भांडण्याची काहीच गरज नसते. दुर्लक्ष करा आणि पुढे चला. छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेऊ नका. जे लोक बोलत आहेत त्यांना बोलू द्या. फक्त स्वतःला आनंद, समाधानी आणि यशस्वी बनवण्यासाठी धडपड सुरू ठेवा. काही लोकांना तर तुम्ही आनंदी, समाधानी आणि यशस्वी आहात याचे जलन होत असते, त्यामुळे ते तुम्हाला मुद्दामून त्रास द्यायला सुरू करतात. तर अशा लोकांना आपण इग्नोर करू शकतो. अशा लोकांमुळे आपल्या आयुष्यात आपण टेन्शन, मानसिक त्रास निर्माण करून घेतो, तो घ्यायचा नाही. त्यामुळे अशा लोकांना इग्नोर करा आणि पुढे चला.
मूर्ख लोकांनाच मूर्ख बनवायला शिका. मूर्ख लोक वाटेल तसे वागत असतात, बेशिस्त असतात. त्यांना स्वतःच्या आयुष्याचे कोणतेच ध्येय नसते, त्यांना भविष्याची चिंता नसते किंवा वर्तमान काळातील योग्य वर्तणूक देखील नसते. त्यामुळे अशा लोकांना हँडल आणि इग्नोर करायला शिकले पाहिजे. पण काही लोक असे असतात की आपल्या कामामध्ये अडथळे आणायचे किंवा त्यांना त्रासून सोडायचं किंवा अशा लोकांच्या प्रगतीकडे लक्ष देत बसून त्यांना या गोष्टींपासून दूर कसं ठेवता येईल हे त्यांचं ध्येय असतं. तर अशा लोकांचं हे ध्येय कधीच साध्य होऊ द्यायचं नाही. अशा लोकांना आपल्या ध्येयापासून नेहमीच दूर ठेवा आणि आपल्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित करा. जी लोकं आपल्या जीवनामध्ये अडथळे निर्माण करतात अशी लोकं जीवनामध्ये कधीच यशस्वी होत नाही. अशा लोकांपासून स्वतःला दूर ठेवलं तर आपण नक्कीच प्रगतीकडे, नक्कीच यशाच्या मार्गाने आपली पावलं जाल. तर अशा लोकांपासून अडथळे आणण्यासाठी किंवा अशी लोकं अडथळे आणतात किंवा आपल्या अपयश कसे मिळेल यासाठी प्लॅनिंग देखील करतात. तर आपली बदनामी करायची किंवा आपली निंदा करायची आणि अशा मूर्ख लोकांच्या वागण्यामुळे आपल्याला त्रास देखील होऊ शकतो. पण आपण मात्र हुशार बनायचं. मूर्ख लोकांच्या नादी लागू नका. या लक्षणांना ओळखा. आपल्याला अडथळे आणण्याच्या त्यांच्या प्लॅनिंगला त्यांच्याच माथी मारायला शिका. ज्या वेळेला अशी लोकं आपल्याला त्रास देत असतात त्यावेळेला तुम्ही शांत बसा, निरीक्षण करा आणि हुशारीने राहा. स्वतःचे नुकसान होणार नाही याकडे देखील लक्ष द्या. समोरची व्यक्ती आपले लक्ष विचलित करण्यासाठी हे करत असते, आपल्याला त्रास होण्यासाठीच हे करत असते. त्याला आपल्याला राग द्यायचा नसतो. पण तुम्ही त्यांनी वाटेल तसे वागून शांत राहिलात तर त्यांचे प्लॅनिंग पूर्णपणे खराब होईल आणि तोच स्वतः विचारात पडेल आणि तुम्ही तुमच्या मार्गाने पुढे निघून जाल. समजा एखादी व्यक्ती तुमची निंदा करत असेल, तुमची बदनामी करत असेल तर तुम्हाला काहीच फरक पडत नाही असे दाखवा. हे मूर्ख लोक जिथे तुमची निंदा करत आहेत ते लोक तुम्हाला तुमच्या शांत संयमी स्वभावामुळे नक्कीच ओळखतील आणि ते त्या मूर्ख निंदा करणाऱ्या व्यक्तीलाच कमी समजतील. त्यामुळे मूर्ख लोकांच्या नादी लागून स्वतः मूर्ख बनायचं नाही, शांत राहायचं आणि त्यांनाच मूर्ख बनवायचं. आपल्या पर्सनल गोष्टी ह्या नेहमी लपवून ठेवा. आपल्या आयुष्यात एखादा शत्रू असेल पण काही कारणाने तो जर आपल्याशी चांगला बोलायला लागला, वागायला लागला तरीही त्याच्यावर विश्वास ठेवू नका. कारण अलीकडच्या काळामध्ये लोक गोड बोलूनच काटा काढतात. अशी व्यक्ती जरी आपल्याशी चांगली वागायला लागली तरी आपणही तिच्याशी चांगलं वागायचं. पण आपल्याला पर्सनल गोष्टी, आपले भविष्यातील नियोजन, आपले वर्तमान काळातील काम, आपले ध्येय, आपली स्वप्न अशा अनेक व्यक्तींशी कधीही या गोष्टी शेअर करू नका. व्यक्तींपासून या गोष्टी लपवून ठेवा. लोकांशी तुम्ही जर तुमची कोणतेच एखादी शेअर गोष्ट केली नाही तर तुमचं खूप मोठं नुकसान हे टळणार आहे. आपल्या आयुष्यातील आपल्या शुभचिंतकांना ओळखा किंवा आपल्या मागे निंदा करणाऱ्या लोकांना देखील ओळखायला शिका. ज्या पद्धतीने आपला स्वभाव, आपली वागण्याची पद्धत ही ठेवा.
आपण आयुष्यामध्ये नक्कीच यशस्वी होऊ शकतो. स्वतः हार मानू नका. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आयुष्यात कोणत्याही पावलावर हार मानू नका. शांत राहा, संयमी राहा, मानसिक शांती टिकून ठेवा. आयुष्यामध्ये ध्येय ठरवा, मोठी स्वप्न बघा आणि ती पूर्ण करण्यासाठी खूप जास्त मेहनत करा. चांगल्या लोकांच्या संपर्कात राहा, नेहमी चांगले विचार करा, पॉझिटिव्ह विचार करा. चांगल्या लोकांना, गोष्टींना जवळ करा, शक्ती वाढवा आणि बुद्धीने काम घ्या. जिथे हवे आहे तिथेच बोला, जिथे गरज नाही तिथे शांत राहा. स्वतःची किंमत टिकवण्यासाठी नेहमी जागृत राहा. समाजामध्ये आपले व्यक्तिमत्व टिकवणे अतिशय गरजेचे असते, त्यामुळे स्वतःच्या स्वभावामध्ये बदल करून घ्या. या व्हिडिओमध्ये काही असे मुद्दे जे आहेत ज्याचा बारकाईने जर विचार केला तर आपल्या नक्कीच आपल्या चुका लक्षात येतील. आपण त्या आचरणात आणू आणि त्रास देणाऱ्या लोकांपासून नक्कीच स्वतःला लांब ठेवू. त्यांना योग्य पद्धतीने उत्तर द्यायला शिका. शांत राहून कधी धारदार शब्द वापरून त्यांना ठेंगा दाखवायचा, पण हार मानायची नाही. व्यक्तींकडे शांत राहण्याची आणि बुद्धीचा वापर करण्याची कला असली की तो यशस्वी होतो. तो आयुष्यात कधीच कोणत्या संकटांना घाबरून हार मानत नाही आणि अशाच व्यक्तींना समाज हुशार आणि बुद्धिमान व्यक्ती समजतो. स्वतःला खंबीर बनवा, स्वतःमध्ये चांगल्या सवयी ह्या अवगत करून घ्या. या व्हिडिओमध्ये प्रत्येक गुण जर आपण स्वतःमध्ये जर आणला तर जगातील कोणतीच अशी गोष्ट आपल्याला अशक्य नाही. मग ती त्रास देणारी व्यक्ती असो किंवा आपला जवळचा कोणी शत्रू असो किंवा आपल्या घरातील देखील व्यक्ती असो. एखाद्या मोठ्यातले मोठे संकट, अपयश असो, घाबरण्याची काहीच गरज नाही. चला उठा, घाबरू नका आणि स्वतःला सिद्ध करण्याचा मार्ग धरा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन सकारात्मक विचारांसोबत. तुम्हाला माझे आजचे विचार कसे वाटले? तुमचे विचार जर माझे विचार जर तुम्हाला आवडले असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. पुन्हाच अशा नवीन विचारांसोबत लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.